हे आमच्या डोक्यात आहे, पण आपल्याला सत्तेशिवाय काय करता येणार नाही. हे प्रत्येक महिलेला सुद्धा की सकाळी गॅस लावा, शेगडी लावा, त्याच्यापेक्षा गरम पाणीचा दोन तास आपल्याला सोडला ग्रामपंचायतीने तर, आणि पाण्याची योजना आज दोन दोन तीन तीन हजार रुपये बिल येतो, तो सुद्धा आपल्याला कुठे लेस झाला पाहिजे. त्याच्यासाठी आमच्याकडे मोठ्या मोठ्या योजना आहेत, पण ते आपण जोपर्यंत आपली सत्ता येत नाही, यांना जिल्हा परिषदेमध्ये पाठवत नाही, पंचायत समितीमध्ये आपण पाठवत नाही, तोपर्यंत हे करता येणार नाही. पण आपला हक्काचा माणूस असावा, जसं आमचा प्रशांत ठाकूर आपल्या हक्काचा माणूस असल्यामुळे आपण भरपूर काय विकास कामं ह्या परिसरात, एक चिंद्रंगचा विशेष होता, पण आज मालुंगी, चिंचवली, शिरवली, वावंजे प्रत्येक गावामध्ये आपण मोठी मोठी कामं पाच पाच सहा सहा कोटीची प्रत्येक गावात कामं दिली, ते प्रशांत ठाकूर साहेब असतानाच केलेली आहे. याच्या अगोदर कधी झाली नाही, होणार नाही. तर आपल्याला ह्या माध्यमातूनच जायचं आहे आणि ते आपण कराल अशी मी आपल्या चिंद्रंगवासियांना आपल्या मी विनंती करण्यासाठी इथे आलो. आपल्या ह्या प्रचारासाठी आपल्या नगरपालिकेच्या माजी उपमहापौर सीताताई पाटील ह्या चार वेळेला नगरपालिकेमध्ये भरघोस मताने निवडून आले. तसेच बरेचसे नगरसेवक आपल्या परिसरात भेट देतात आणि तेही बघतात. हा यांचा प्रचाराचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. म्हणून प्रत्येक बंधू भगिनींना, आपल्या माता भगिनींना मी विनंती करतो, अजिबात कुठे इकडे तिकडे बघू नका आणि पाच तारखेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बटन कमळासमोरचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतं आपल्या भगिनीला आणि ह्या आपल्या मित्राला द्या. हा आपला बंधू आहे, आपला भाऊ आहे, आपला ही बहीण आहे, आपली आपलीच आहे सगळी. तर आपल्या सगळ्या लोकांच्यासाठी आपण आपण योगदान करावा ही सगळ्यांच्या समोर मी इच्छा प्रकट करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. बघा दोन मिनिटं. कमलाताई कर या आज एकनाथ नामदेव पाटील जे आपले सरपंच आहेत, यापूर्वीच्या टर्ममध्ये कमलाताई एकनाथ देशेकर सरपंच असताना आपल्या या गावामध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांकडे त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून या चिंद्रंग गावाची खूप मोठी विकास कामं केलेली आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने चिंद्रंग गावातील सर्व ग्रामस्थ या सर्वांना नम्र विनंती करण्यात आलेली आहे की आपल्या गावची सुकन्या आहे कमलाताई एकनाथ देशेकर यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. त्याचबरोबर पंचायत समितीचे आपले उमेदवार, सुशिक्षित पदवीधर उमेदवार अंकुश खैर यांनाही प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, निशाणी कमाल. बोला भारत माता की, भारत माता की. कमलाताई आगे बढ़ो, अंकुश दादा आगे बढ़ो.
एक मिनिट, एक मिनिट, जागेवर थांबा, जागेवर थांबा. तत्पूर्वी आजच सकाळी आपल्या गावात मोठा दुःखद निधन.